गणित दिलेलं बघा, 36 रुपये लिटर दूध पाण्यासोबत कोणत्या गुणोत्तरात मिसळावे की मिश्रणाची किंमत 28 रुपये प्रति लिटर होईल. तर गणित सोडवण्याच्या आधी बघा एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट, एक छोटासा ब्रेक. एक गुपित सांगू, तुमची डेट ऑफ बर्थ आहे ना, तुम्हाला करायचंच काय आहे, तसंच तुमच्याकडे एक बोट आहे, एक अंगठा आहे आणि एक हात आहे, तुम्हाला करायचंच काय आहे, फक्त लाईक आणि हाईप करायचं आहे माझ्या व्हिडिओला. जर ट्रिक आणि कन्सेप्ट दोन्ही गोष्टी आवडल्या तर, नाही आवडल्या तर आधीच लाईक करून घ्या, म्हणजे कसं तुम्ही खूप विसरभोळे गोकुळसारखे आहात आमच्या, ज्याला गाठ मारावं लागते काय विसरला तो. तर ठीक आहे, पहिले आपण ट्रिक शिकून घेऊ. ट्रिक शिकायला काहीच नाही आहे गणितामध्ये, काहीच दम नाही आहे ट्रिकमध्ये. तर ठीक आहे, ट्रिक्स खूप सोपी आहे. काय आहे, 36 रुपये लिटरचं दूध आहे. दूध किती रुपये लिटरचं आहे? 36 रुपये. पाण्याचा भाव काय, तर पाणी तुम्ही आता जारचे घेत आहात, पण पूर्वीच्या काळात फुकट भेटत होतं. ज्यावेळेस हे गणितं बनले तर त्यावेळेस 0 रुपये पाण्याला लागत होते. आणि दोघांची किंमत कशी करावं लागत होती, मिश्रणाची किंमत एकूण 28 रुपये झाली पाहिजे होते. तर मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरतोय आपण ह्या केसमध्ये, म्हणजे तिरकस वजाबाकी करायची, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि तिरकस लिहायची. तर 36मधून 28 गेले, लिहायचे इकडे किती, 36मधून 28 गेले तर 8 राहतील. 28मधून 0 गेला तर किती रुपये राहतील, तर 28 राहतील. आता ही गुणोत्तर प्रमाणात आहे, याला 4ने भाग जातो, 7 चोक 28 आणि 4 दुनी 8, म्हणजे ह्यांचं जे गुणोत्तर आहे हे कसं असणार आहे बघा, दूध त्याला लागेल 7च्या प्रमाणात, तर पाणी लागेल 2च्या प्रमाणात. इथे आपलं उत्तर निघालेलं आहे. आता कन्सेप्ट मी इथे एक्सप्लेन करून सांगतो की हे काय झालं एक्झॅक्टली. <clears throat> बघा, हा आला एक प्रकारे ॲव्हरेजचा प्रकार आहे हा, किंवा मिश्रणाचा प्रकार आहे हा, मिश्रण ॲलिगेशन पद्धती आहे ही. आणि ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, हे जे उत्तर आलं आहे ह्याचा अर्थ काय की दूध जे 36 रुपयाचं आहे लिटरला, तर त्याच्यामध्ये 7 लिटर दूध आहे. बघा दुधाचा भाव कसा आहे, 36 रुपये प्रति लिटर असा आहे. ठीक आहे, मग जो छेदातला भाग आहे प्रति लिटर, तो लिटर म्हणजे इथे क्वांटिटी येत असते. मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीमध्ये जो छेद आहे तो इथे आलेला आहे, म्हणजे 7 हा काय आहे तुमचा 7 लिटर, म्हणजे 36 रुपयाचे जर तुम्ही 7 या प्रमाणात दूध घेतले तर एकूण तुम्हाला किती लागतील बघा रुपये, 7 सकूम 42, 7 4, 7 त्रिक 21 आणि 4 22, म्हणजे 252 रुपये लागतील. तर पाणी किती घ्यायचं आहे तुम्हाला, पाणी घ्यायचं आहे तुम्हाला 0 रुपये लिटरचं, 0 रुपये लिटर म्हणजे फुकटच भेटत आहे, त्याचे 2 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर 2 लिटर पाणी घेतलं तर ते फुकटमध्ये आलं आहे. ठीक आहे, 0 रुपयाचं 2 लिटरप्रमाणे, सॉरी 2 लिटर पाणी घेतलं, 0 रुपये प्रति लिटरप्रमाणे 2 लिटर पाणी घेतलं तर एकूण किती रुपयाचं पाणी झालं, तर 0 रुपयाचं. आणि एकूण किती रुपये लागले तुम्हाला? 252 रुपये झाले. पण तुमचं प्रमाण म्हणजे काय आलेलं आहे हे जे तुम्हाला विचारलं आहे कोणत्या प्रमाणात मिश्रण करावं लागेल, तर बघा दूध होतं 7 लिटर, पाणी होतं 2 लिटर, एकूण किती मिश्रण झालेलं आहे 9 लिटरचं. मग हे 252 मिश्रण जे आहे तर 9 लिटरप्रमाणे जर तुम्ही म्हणजे काय 252 रुपये खर्च केलेत, 9 लिटर तुम्ही दूध आणि पाणी मिळून बनवलेलं आहे, तर किती येईल बघा, 9 1 9, 9 2 18, खाली किती उरतील 18, खाली उरतील 7, 9 7 काय झालं 9 8 72, ठीक आहे, 28 रुपये. आणि हेच दिलं आहे मिश्रणाची किंमत किती होईल, तर मिश्रणाची किंमत किती झालेली आहे 28. बरं, एक्स वाय पद्धतीने सुद्धा ह्याला तुम्ही सोडू शकता. कसं बघा, हा फक्त इथे कन्सेप्ट एक्सप्लेन केला आहे की कोणत्या प्रमाणात कसं, आणि ते प्रूफ पण करून दाखवलं मी, ठीक आहे. आणि आता एक्स वाय पद्धतीने काढू शकता तुम्ही. कसं की 36 रुपये लिटरप्रमाणे आपल्याला माहिती नाही दूध कोणत्या प्रमाणात घ्यायचं आहे. मी म्हणतो की दूध आणि पाणी, दूध एक्स प्रमाणात घेऊ तर पाणी आपण वाय प्रमाणात घेऊ, ठीक आहे. दूध घेतलं एक्स प्रमाणात म्हणजे एक्स लिटर दूध घेतलं तर त्याचा भाव किती झाला 36x plus पाण्याचा भाव 0 गुणिला वाय, याला भागीला आता एकूण प्रमाण किती झालं एक्स अधिक वाय, कारण की आपण सरासरी काढताना काय करतो माहिती आहे ना, एकूण संख्यांची किती क्वांटिटी आली भागीला एकूण क्वांटिटी बरोबर तुमचं मिश्रणाचं हे किती आलेलं आहे 28. म्हणजेच काय बघा मी इथे काय केलेलं आहे, 36 रुपये लिटरप्रमाणे एक्स लिटर दूध प्लस 0 रुपयेप्रमाणे वाय लिटर दूध आणि यांचं जे मिश्रण तयार झालेलं आहे त्यांची जी सरासरी आहे म्हणजे एकूण प्रमाण ते किती रुपये लिटरने विकत आहोत आपण 28ने. मग याला सॉल्व करूया, 36x बरोबर हा एक्स अधिक वाय हा जो आहे हा तिकडे जर पाठवला तर 28x अधिक वाय येईल. बघ हा 28x plus 28y बरोबर 36x, ठीक आहे. हा एक्स इकडे पाठवला, 36x वजा 28x बरोबर किती येणार आहे 28y. आता या दोघांची वजाबाकी होईल, किती होणार आहे 8x बरोबर 28y. आता एक्स वाय एका ठिकाणी घेऊ, एक्स हा वाय इथे गुणाकारात आहे इकडे पाठवला छेदात येईल, इथे 28 जशाला तसा, हा 8 इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, भाग दिला तर किती येणार आहे 7 2, किती आलं एक्स होतं दुधासाठी आणि वाय होतं पाण्यासाठी. बघा इथे आपण कन्सिडर केलेलं, असंही पद्धतीने सोडू शकता. पण मी सजेस्ट करेल की तुम्हाला हे मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरा, आणि काहींना फक्त वापरून समजत नाही तर त्यांच्यासाठीही त्याला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे मी.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत म्हणजे 85+ व्हिडिओज आहेत, ते तुम्ही एकाच महिन्यातसुद्धा बघून हा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.